नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याच्या वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच मंगळवेढ्यामध्ये देखील एका विवाहितीचा तिच्या पतीनेच निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. मध्ये येणाऱ्या सख्या भावावर देखील चाकूचे सपासप वार केल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. फसवून लग्न केल्याच्या रागातून ही विवाहिता मागील चार वर्षापासून माहेरीच राहत होती.
मला अचानकच आले आले तशी माझी मुलगी इथं उभा राहिली होती, उभा राहिली होती इथं. तसंच नवऱ्यानं घेतलं तसं चाकू घालायचे चालू केलं तिला. मी सोडवायला गेली, मला पण चाकू घातला इथं.
सत्तावीस मे दोन हजार पंचवीस वार होता मंगळवार, दुपारचे तीन वाजलेले. संत दामाजी नगरी असणाऱ्या मंगळवेढ्यामध्ये एक समाज मन सुन्न करणारी दुर्दैवी खुनाची घटना घडली आहे. अमोल अंबादास पाटील, राहणार ढेकळेवाडी, तालुका मंगळवेढा, हा काल दुपारी त्याची पत्नी आरती अमोल पाटील ही माहेरी राहत असलेल्या घरी आला. घराबाहेर बोलवून तिला नांदायला येणार का नाही एवढंच विचारलं आणि आरतीने नाही म्हणताच तिच्या पोटावर मानेवर चाकूने सपासप वार करत आतड्या बाहेर येईपर्यंत वार केले. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडत असतानाच आरतीचा सक्का भाऊ प्रसाद चौगुले आपल्या बहिणीचा जीव वाचवण्यासाठी मध्ये पडला. तेव्हा आरोपी अमोल पाटीलने त्याच्या देखील पोटावर चाकूचे सपासप तीन वार करत त्याचा देखील जीव घेण्याचा प्रयत्न केला. परंतु घरातील सगळेजण बाहेर येत असल्याचे बघून प्रसादवरील हल्ला अमोलने थांबवला. त्यावेळी सासू म्हणजेच आरतीची आई ही देखील मध्ये आली. त्यावेळी तिच्यावर देखील चाकूने हल्ला चढवला. लोकांची गर्दी झालेली बघून आरोपी अमोल पाटील हा पळून गेला. स्थानिक लोकांनी लगेच पोलिसांना खबर देऊन घटनास्थळी बोलावून घेतले. जखमी असणारा भाऊ प्रसाद चौगुलेला तात्काळ उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. या घटनेनंतर आरतीच्या आईवडिलाकडून माहिती घेण्यात आली असता त्यांनी असे सांगितले की आरतीचा पती अमोल पाटील याने लग्नाआधी पुण्याच्या एका कंपनीत कामाला आहे, महिना पन्नास हजार रुपये पगार आहे, यावर विश्वास ठेवून मुलगी दिली. मात्र दोनच महिन्यात नवऱ्याचं सत्य बाहेर आलं आणि मुलीने मंगळवेढा गाठलं. पण मुलीचा संसार उद्ध्वस्त होऊ नये यासाठी वडिलांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला. वडील रामचंद्र चौगुले हे मुंबईमध्ये रिक्षा चालवून इकडच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तरीही मुलीला नांदायला पाठवून तिच्या संसारासाठी प्रत्येक महिन्याला पैसे देत होते.
पैसे नाही दिले की नवरा असणारा अमोल हा आरतीला मारहाण करायचा. त्यामुळे या अमानुष अन्यायाची दखल महिला आयोग रुपालीताई चाकणकर घेतील का, असा सवाल मुलीच्या वडिलाकडून विचारला जातोय.
काल अचानकच आले आले तशी माझी मुलगी इथं उभा राहिली होती, उभा राहिली होती इथं. तसंच नवऱ्यानं घेतलं तसं चाकू घालायचे चालू केलं तिला. मी सोडवायला गेले, मला पण चाकू घातला इथं. आणि तिथं पोराला घालून हे केलं, सासऱ्यानं पोराला मारलं आणि पोरीला अजून एकदा घेतलं आणि पोटात चाकू खुपसून पूर्ण आतडी बाहेर काढली. ती इथंच पडली आहे इथं हात पाय व हे करून.
मला फक्त येऊन जाऊन पैशाच्या मागणीशिवाय काय नाही.
मुलीला न्याय पाहिजे बा, आम्हाला न्याय पाहिजे.
सोनं मागायचं, पैसे द्या, नाही तर बोला. सात महिना मुलीला माझ्या बोलू दिलं नाही का, आम्हाला हात जवळ जवळ जाऊ दिलं नाही का, मुलीला भेटू दिलं नाही. सात महिना अक्षरशः आम्ही असं दोघं नवरा बायको रडत होतो, पण मुलीला भेटायला दिलं नाही आम्हाला त्याने. का तर जा पैसा आणजा तुझ्या आईबापाकडून, पैसे नाही दिले तर यायचं नाही आमच्या आईबापाकडून.